शंकर.
नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. देश दत्त पाकिस्तान गुरुदेव दत्त. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. सुन ले बेटे पाकिस्तान, हिंदुस्तान. सुन ले बेटे पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान. अरे देश की रक्षा कौन करेगा? अरे धर्म की रक्षा कौन करेगा?
अरे दाखव ना.
अरे देश की रक्षा कौन करेगा? अरे सुन ले बेटे पाकिस्तान.
उभा पकड ना. उभा पकड ना, उभा त्याला.
गद्दार है, माझ्या देशाचा गद्दार है. हा भडवा है, हा भडवा है, हा लांडा है, हा लांडा है, लांडा.
भारताने घोषित केलं नाही,
हा लांडा है, लांडा.
राष्ट्रीय संघाने त्याला आतंकवादी घोषित केलं.
तुमचा काय काय झालं? हा भडवा, याच्यामुळे माझी माणसं मेले, माझ्या देशाची माणसं मेले. हा भडवा आहे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आजचं जे प्रोटेस्ट आहे त्याच्यामध्ये
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. आज 9 जूनला जे आपले हिंदू भाविक वैष्णोदेवीवरून दर्शन करून शिवखोडीला निघाले होते, त्यांच्यावरती जे हल्ला झाला, ते पाकिस्तानचे जे अतिरेकी होते, जे जिहादी मानसिकताचे आतंकवादी होते, त्यांनी हिंदू भाविकांवर हल्ला केला आणि त्यांना जीव मारून घेतला आणि ती बस खाईत पडली, त्याच्या बऱ्याच लोकांची मृत्यू झाली. त्या संदर्भात बजरंग दलाने आज पूर्ण देशभरात हा तीव्र आंदोलन, उग्र आंदोलन घेतलाय आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आणि आम्ही निवेदन पण दिलं आहे राष्ट्रपती महोदयांना की जर असा हल्ला थांबला नाही तर बजरंग दल जो आहे, बजरंग दल एक उग्र संघटन आहे, ते विश्वव्यापी संघटन आहे, तर हा जो बजरंग दलाचा संघटन आहे, बजरंग दलचा कार्यकर्ता गप्प बसणार नाही आणि ही आग जी लागली आहे, ही आतंकवादी दहशतांची आग जर थांबली नाही तर बजरंग दल हे आपल्याप्रमाणे उत्तर देईल. ह्यासाठी आम्ही आज हे आंदोलन घेतलं आणि आपले जे झोपलेले हिंदू जनमानूस आहेत त्यांना आम्ही जागवण्यासाठी हा आंदोलन घेतलाय. जय श्रीराम.
जय श्रीराम. अच्छा, आपण आता भाषणामध्ये म्हणाल की थर्ड म्हणजे तुम्ही जे म्हणाला की हिंदू सेक्युलर हिंदू थर्ड जेंडर आहे, म्हणजे काय डेफिनेशन काय?
या. बघा, कसं आहे की आपला भावाला कोणी येऊन मारतोय, बरोबर, आणि आम्ही तुम्ही बघतायत, मी तुमचा भाऊ आहे, तुम्हाला मला येऊन कोणी मारताय आणि तुम्ही बघतायत, ठीक आहे, तर तुमचा भाऊ असल्याचा अर्थ काय मग? आणि तसंच आपला झोपलेला हिंदू आहे, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला काही ते हे बोलण्यामध्ये काही हे नाही आहे, आम्हाला काय वाटत नाही. जे झोपलेले हिंदू आहेत, सेक्युलर, सेक्युलर म्हणजे आम्ही सेक्युलरना थर्ड जेंडरच म्हणतो, त्याच्यामध्ये काय विशेष नाहीये.
तर काही वर्षामध्ये इस्लामिक राष्ट्र बनेल, तुम्हाला असं काय सिम्पटम्स वाटते त्याच्यामुळे इस्लामिक राष्ट्र बनेल, हिंदुस्थान इस्लामिक राष्ट्र बनेल?
हे बघा, हिंदुस्थानात जे प्रकरण चाललंय लव जिहादचा, लँड जिहादचा आणि आतंकवाद काय फक्त काश्मीरमध्ये नाहीये, ते आता काही महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. पडघ्यामध्ये आता जे जसं सांगितलं की पडघ्यामध्ये पण बरेच 30 ते 40 अतिरेकी भेटले आणि NIA मोठी कारवाई केली आणि त्यांच्याकडे 1-2 किलो RDX पण भेटले, बरेच AK-47 आणि AK-56 हत्यार आहे. तर हा असं म्हणणं आहे की बाबा जर इस्लामिक राष्ट्र यांना घोषित करायचं, त्याच्या मागे त्यांचा उद्देश पण दिसतोय ना. एवढा मोठा हत्यारांचा जगत जे आहे ते पडघा जसारखा हिंदू आपला पडघा आपल्या भिवंडीमध्ये बरोबर, Maharashtra त आहे, तर पडघासारख्या एरियामध्ये एवढे मोठे आतंकवादी सापडले, ते पाकिस्तानचे आतंकवादी होते आणि AK-47 AK-56 सारखा जो हत्यार आहे तो कशासाठी ठेवला होता? तर दिवाळीसाठी तर ठेवला नसता त्यांनी, ते त्यांची काहीतरी पूर्वतयारी होती की बाबा ज्या दिवशी आम्हाला मौका भेटला त्या दिवशी आम्ही घुसून घरात मारणार.
हा विषय घेऊन PM साठी आपला काय मेसेज असेल?
PM साठी तर PM आहे बघा, भारताचे जे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी, ते अखंड हिंदुस्थान त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जो स्वप्न होता ते पूर्ण करायला निघाले आहेत. ते अखंड हिंदू राष्ट्र बनवण्याच्या मागे त्यांचा उद्देश आहे. ज्या दिवशी पंतप्रधान शपथ घेत होते राष्ट्रपती भवनात त्या दिवशी ते अटॅक झाला, म्हणजे काहीतरी त्यांची मानसिकता असेल की बाबा त्यांचा असा विचार होता की तिथून पण आणि इथून पण की मोदी आला नाही पाहिजे. तर काय आहे की 21वी सदी जी आहे ती हिंदू सदी आहे आणि हिंदू समाजाला आणि हिंदू योद्ध्यांना कोणी आजपर्यंत थांबू शकलं नाही, तर पुढे पण थांबू शकत नाही.
आणि टेररिझमला घेऊन त्यांना काय मेसेज असेल?
टेररिझमसाठी त्यांचा आमचा मेसेज जे आहे त्यांच्यासाठी तेवढंच आहे की फक्त हा टेररिस्ट जे आहे, टेररिस्ट ऑर्गनायझेशन, ते पूर्णपणे संपून टाका, पाकिस्तानला पण पूर्णपणे संपून टाका, पाकिस्तान तसं पण संपलाय आणि जे आतंकवादी संघटन आहे त्यांच्यावरती आपण बरेच संघटनांवरती बॅन घातलाय, तर हा पूर्णपणे थांबला पाहिजे. हा नरेंद्र मोदींजीसाठी, पंतप्रधानांसाठी आमचा हा निवेदन आहे.